तर जय जिजाऊ मंडळी, माझे नाव युवराज भारत सूळ. तर आपण आहोत आपल्या Jijau High-Tech Nursery येथे, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना, गाव आहे डोलखेडा बुद्रुक. तर मंडळी, आपण बघू शकता की यावर्षी आपली बाग कशी एकदम उसळून फुलं आलेली आहे, तिला फुलोरा आलेला आहे एकदम, म्हणजे 100% जे आपण बाग फुटणे म्हणतो ते यावर्षी आपला बाग आलेला आहे. तर याचं नेमकं कारण काय? तर याचं एकच कारण आहे, जी क्रांती आहे आंब्यामधली ते म्हणजे Cultar. कल्टारची क्रांती कशी झाली काय आहे ते आपण आता या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. कल्टारचं नियोजन कसं असतं, त्याचा टाईम काय, त्याचे फायदे, त्याचे तोटे तर नाहीच आहे त्याला. तर आपण आज सगळं काही आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला सुरू करूया. तर मंडळी, आपण बऱ्याच वेळेस ऐकलेलं आहे Cultar Cultar Cultar. नेमकं Cultar म्हणजे नेमकं आहे तरी काय? तर मंडळी, Cultar एक संजीवक आहे झाडाचं, जे केमिकलच आहे, पण असं नाही की ते आपण बाहेरून झाडाला देतो किंवा झाडाकडे नसतंच, असा काही विषय नसतो राहत. तर Cultar म्हणजे Paclobutrazole, जे PBZ जे सिजेंटा कंपनीचं प्रख्यात आहे आपल्या शेतीसाठी. तर मंडळी, या कल्टारचं नेमकं काम काय? तर कल्टारचं सगळ्यात महत्त्वाचं काम सांगतो की जेव्हा Cultar आपण झाडाला देतो एखाद्या, तर झाडाची जी ग्रोथ असते, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ, जी म्हणजे झाडांचे पानं फांद्या वगैरे जे येतं त्याला व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणतात. तर Cultar काय करतं, ती व्हेजिटेटिव्ह ग्रोथ थांबवतं आणि झाडाची जी उरलेली एनर्जी असते ना, जी पूर्ण एनर्जी ती फळधारणा फुलोरा याच्याकडं पूर्णपणे वळून टाकतं, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त फळ सेटिंग ही आंब्याची बघायला भेटते. तर कल्टारचा हाच फायदा आहे की व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणजे आंब्याला पालवी येत नाही, काही नाही काही नाही, फक्त आंब्याला फुलोरा येतो, एवढा येतो की पार आंब्याच्या फांद्यात काय पण खोडामधून सुद्धा फुलोरा बाहेर येतो. हे कल्टारचं सगळ्यात मोठी क्रांती आहे. तर हे फक्त मी व्हिडिओमध्ये बोलायचं म्हणून बोलत नाही, तर आपण दाखवणार सुद्धा आहेत. आपला मोठा बाग आहे 23-24 वर्षाचा, त्याच्यामध्ये म्हणजे अक्षरशः खोडातून सुद्धा मोर बाहेर आलेला आहे कल्टारमुळं. आता इतर आपली 5 वर्षाची छोटी बाग आहे, आपण पहिल्यांदाच यावर्षी Cultar टाकलं होतं, कारण की थोडा बाग लहान होता म्हणून यावर्षी आपण 5व्या वर्षी याला Cultar टाकलं. तर तुम्ही बघू शकता की पूर्ण म्हणजे अक्षरशः जिथं फांदीचा शेवट आहे तिथं पूर्णपणे फुलोरा आलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, पूर्ण म्हणजे अशी की जागा सुटलेली नाही की जिथून फुलोऱ्याचा बाकी, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ पूर्ण थांबलेली आहे आंब्याची आणि जिथं नाही तिथं फुलोरा आलेला आहे. आणि आपल्याला फुलोरा टिकून ठेवण्यासाठी सुद्धा आपण वेगवेगळे व्हिडिओ तयार केलेले आहेत. तर मंडळी, कल्टारचं नेमकं काम काय? तर Cultar हे एक आंब्यामधली खूप मोठी क्रांती आहे. आपण जेव्हा Cultar आंब्याला देतो आणि Cultar त्याचा एक विशेष टाईम आहे की Cultar तुम्हाला त्या टायमात द्यावा लागेल, नाही तर तुम्ही आता म्हणसान फुलोरा आलेला आहे आणि आपण त्याला Cultar देऊ राहिलो, तर तसं चालत नाही मित्रांनो. फुलोरा आलेल्यानंतर Cultar द्यावं लागत नाही, त्याला एक विशेष टाईम आहे. जेव्हा तुम्ही त्या टायमात Cultar दिसाल तेव्हा हा आंबा एप्रिलपर्यंत बागेत आपला मार्केटमध्ये येतो आणि एप्रिलमध्ये आंबा मार्केटमध्ये येणं म्हणजे खूप मोठ्या भावात आंबा गाठणं आहे, जेणेकरून आपल्याला एकाच चांगल्या भावामध्ये आंबा आपला मार्केटमध्ये जातो. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपला जो आंबा आहे तो त्याला एक असे डिसऑर्डर असतात आंब्यांना की 3 ते 4 स्टेपमध्ये आंबा फुटतो. तर तुम्ही Cultar जर दिलं तर कल्टारने एकाच वेळेस सगळा आंबा एकदाच टायमाला फुटतो आणि एकच फळाची सेटिंग असते शेवटपर्यंत. आपल्याला त्यात ग्रेडिंग वगैरे करायचं काम जास्त पडत नाही, एकच आंबा असतो, त्याला 2 ते 3 स्टेपमध्ये तोडावं लागत नाही. टाईम Cultarचा द्यायचा टाईम काय असतो? तर Cultarचा टाईम हा मुख्यतः पावसाळा गेल्यानंतर असतो, कारण की Cultar हे वरून नाही द्यावं लागत, Cultar हे आपल्याला त्याच्या मुळाजवळ द्यावं लागतं, मुळांजवळ. तर Cultarचा टाईम केव्हा असतो? जेव्हा पाऊस थांबला, कारण की पावसामध्ये जर तुम्ही दिसाल तर तेव्हा पूर्ण जमीन सॅच्युरेशन झालेलं असतं पाण्याने आणि ते Cultar काही कामी पडत नाही जास्त. त्याच्यामुळे जेव्हा पाऊस थांबतो किंवा पावसाळ्यानंतर आपण Cultar द्यावा लागतो. तर आपण साधारणतः आपल्या बागेला Cultar दिला होता आहे जुलैच्या तिसऱ्या किंवा ऑगस्टच्या पहिल्या हप्त्यामध्ये आपण Cultar दिलेला आहे त्या टायमामध्ये. तर आपण Cultar दिलं तेव्हा पाऊस वगैरे पूर्ण थांबलेला होता. Cultar द्यायची पद्धत काही नाही, आपल्याला लिक्विड फॉर्ममध्ये Cultar करावं लागतं आणि त्याच्यानंतर ज्या झाडाची कॅनोपी आहे त्या आजूबाजूला कॅनोपीच्या एक आपल्याला गर खंदून त्याच्यामध्ये Cultar हे वाचावं लागतं आणि बस. त्याच्यानंतर Cultar आपण जुलै ऑगस्टमध्ये दिलं होतं. त्याच्यानंतर ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर 4 महिने लागले पूर्णपणे. आणि 5व्या महिने डिसेंबरमध्ये आपला आंबा हा असा फुटला होता. डिसेंबरच्या अर्ध्या डिसेंबरनंतर आंबा फुटायला सुरुवात झाली आणि आज जानेवारीमध्ये आपण बघू शकता की आंब्याची सेटिंगसुद्धा झालेली आहे आणि आज झालेलीच नाही तर बऱ्यापैकी पॉलिनेशनसुद्धा झालेलं आहे आंब्याचं. आपण बघू शकता इथे, हे बघा, पूर्णपणे आंब्याचं पॉलिनेशनसुद्धा झालेलं आहे. आपण फुलोरा टिकून ठेवलेला आहे. तर मंडळी, Cultar द्यायचा कालावधी, तर कालावधी हा असतोच, पण झाडा आहे का तयार Cultarसाठी हे खूप महत्त्वाचं आहे. झाड हे पूर्ण म्हणजे वाढलेल्या स्थितीत असावं, म्हणजे ते असं नेमकं आपण लावलेलं 2-3 वर्षामध्ये जे की निव्वळ नेमकंच त्याला नवीन फांद्या येत आहे, कवळे पाणी जास्त आहे, ते प्रमाण जास्त आहे, तर Cultar त्या अवस्थेत टाकायचं नाही. कारण Cultar काय करतं, वय कमी करून टाकेल त्यावेळेस त्या झाडाचं किंवा ग्रोथच थांबून टाकत. तर झाडांचं जे पानं आहेत ते असे गडद हिरवे पाहिजे. जे पानं आहेत ना गडद हिरवे, काळ्या फांद्या काळ्या पाहिजे, थोड्याशा पानं गडद हिरवे पाहिजे, तेव्हा आपण पूर्ण वाढलेल्या झाडाला Cultar देऊ शकतो. आणि Cultar हे back to back, back to back, back to back जास्त पण वापरावं लागत नसतं. तर जे पूर्णपणे झाड वाढलेलं आहे त्याला आपण Cultar देत असतो. तर कालावधी, तर पावसाळा झाल्यानंतर Cultar द्यावं लागतं. पावसाळा म्हणजे आपण आपल्या बागेला ऑगस्टमध्ये Cultar दिलं होतं, त्याच्यानंतर सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर म्हणजे पूर्ण 4 महिने लागले आपल्याला पूर्णपणे आंबे फुटायला. कारण की आपण Cultar हायडेन्सीसाठी, Cultar हे एक क्रांती आहे, तुम्हाला सांगितलेलं आहे पहिलेच. कारण की जेव्हा आपण Cultar हायडेन्सिटी प्लांटिंग देतो तेव्हा एका प्रकारे एकाच वेळेस फुलोरा सगळा फुटतो. फुलोरा फुटल्यानंतर एकच सेटिंग आंब्याची होती आणि लवकर लवकर मार्केटमध्ये येतं. Cultar म्हणजे सिंपल विषय, दुसरी वाढ कमी हे करून टाकतं झाडं फांदीची, त्याची फुलोराकडे ती पूर्ण शक्ती डायव्हर्ट करतं आणि जास्तीत जास्त उत्पन्न देतं. मंडळी, Cultar दिल्यानंतर आपण काय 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 काळजी घ्यावी लागते बागेसाठी, तर आपण आज बघू ते की Cultarचं काय माहिती आहे का, Cultar दिल्यानंतर आता पावसाळ्यानंतर आपण मेन Cultar देत असतो, त्याच्यामुळे पाण्याचा ताण हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. कारण की पाण्याचा ताण जेव्हा आपण दिला तेव्हा ते Cultar हे त्याचं चांगलं काम करतं. आणि Cultar आपण दिल्यानंतर आपल्या झाडाला कोणताही अनावश्यक नायट्रोजनचा पुरा म्हणजे आपण काय म्हणतो वरतून नायट्रोजन त्याला द्यायचं नाही झाडाला. त्यानंतर फॉस्फरस आणि पोटॅश दिलं तर चालतं आणि मायक्रोन्युट्रिएंटसुद्धा चालतं. आणि कुठलीही अनावश्यक फवारणी आंब्यावर घ्यायची नाही फुलोरा येऊपर्यंत, जेणेकरून दुसरा काही अपाय झाडाला होईल. कारण की ते व्हेजिटेटिव्ह ग्रोथ कमी करून टाकलेलं असतं Cultar, त्याचं काम करतं 4 महिन्यामध्ये. आणि पूर्ण वाढ जी आहे ती फुलेऱ्याकडे किंवा फळधारणेकडे नेतं, हे Cultarचं काम आहे. त्याच्यामुळे नायट्रोजन द्यायचं नाही. नायट्रोजन काय करतं की जे झाडाला जे पालवी फोडायचं काम आहे ते नायट्रोजनचं काम असतं. त्याच्यामुळे तुम्ही जर नायट्रोजन दिसाल तर त्याचा इफेक्ट असा होईल की Cultarचा जो इंटेन्सिटी ती कमी होऊन जाईल आणि झाडांना व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जास्त येईल. म्हणजे मुळात म्हणजे पालवी जास्त फुटेल. त्याच्यामुळे नायट्रोजन आंब्याला द्यायचा नाही, फॉस्फरस आणि पोटॅश चालतो. त्यानंतर मायक्रोन्युट्रिएंटची ही आवश्यकता आहे, कारण की आपल्या जमिनीमध्ये जास्त प्रमाणात मायक्रोन्युट्रिएंट नाहीत आणि कलमी आंबा हाय डेन्सिटी प्लांटिंग म्हणल्यावर आपल्याला जास्तीत जास्त हे झाडांना ते मायक्रोन्युट्रिएंट आणि बाकीचे न्यूट्रिएंटचे हे द्यावं लागतं, फक्त नायट्रोजन सोडून. तर मंडळी, आता तुम्ही बघू शकता ही 5 वर्षाची बाग आहे आणि याच्यामध्ये आपण Cultarचा वापर केलेला आहे. तर Cultarच्या वापरमुळे पूर्ण बाग 5 वर्षाचे आंब्याचे झाडे आपले पूर्ण फुटून आलेले आहेत आणि हाय डेन्सिटीसाठी हे क्रांती आहे Cultar म्हणजे. पण हेच नाही तर आपला जो मोठा बाग आहे 24 वर्ष दोनची लागवड, तो बाग सुद्धा असा आलेला आहे, खोडातून अक्षरशः त्याला फुटलेला आहे फुलोरा. आपण ते सुद्धा जाऊन बघू आता. तर तुम्ही मागं बघू शकता, हा आपला मोठा बाग आहे 24 वर्षाचा. तर एकदम बघा तुम्ही कसा एकदम पिवळा उलगडून पडलेला आहे अक्षरशः त्याला मोहर आणि ते. तर हे सुद्धा Cultarचा परिणाम आहे. मोठ्या झाडाला तर विषयच नाही, मोठ्या झाडाला नंतर त्या खोडातून सुद्धा Cultarची पावर एवढी, खोडातून सुद्धा फुलोरा बाहेर टाकायची ताकद ही Cultarची असती. तर तुम्ही मागू बघू शकता, हा जो मोठा आंबा आहे तो पूर्णपणे अशी जागाच नाही आहे की तिथून आंबा फुटत राहिलेला आहे. पूर्ण फांदीतून पुन्हा खोडातून जिथं नाही तिथं फक्त पाण्यापेक्षा जास्त तुम्हाला फुलं दिसतील. हे Cultarचा एक सगळ्यात मोठा फायदा आहे. तर आपण याला सुद्धा Cultar टाकलं होतं या कॅनोपीमध्ये पूर्णपैकी. तर ह्या आंब्याचं म्हणजे आपण वरती जी आहे सेंटर काढून टाकलेलं आहे, जेणेकरून छत्री होईल आणि पूर्ण सूर्यप्रकाश आत येईल. तर आपण म्हटलं होतं ना, आता Cultarचा फायदा असा झाला की आता हे बघा, इथे एकदम पान वगैरे काहीच नाही, एकदम खोड आहे, खोडात सुद्धा मोर आलेला आहे हे बघा. आणि अजून हे बघा इथे पूर्ण हे, त्यानंतर बघा हे पूर्ण इथं पानं सुद्धा नाही आहे, फक्त खोडं आहेत. तिथून आंब्यांना फुलोरा बाहेर फोडलेला आहे. हे फक्त Cultarमुळे होऊ शकतं. आणि Cultarचा फायदा असा राहील आता की हा जो मोठा आंबा आहे, या मोठ्या आंबा म्हणजे साधारण काय होतं की 3 ते 4 स्टेपमध्ये फुलोरा यायचा आणि त्याच्यामुळं आपल्याला ते एकदम पिकल्यानंतर कोणता आंबा तोडायचा आणि कोणता राहू द्यायचा हे खूप प्रॉब्लेम व्हायचा. त्याच्यामुळे त्यात 2 ते 3 स्टेप पडायच्या. पण आता Cultar टाकल्यामुळे असं झालेलं आहे की नवीन फुलोरा आलेला नाही. जो पहिल्याच याच्यामध्ये फुलोरा फुटला तो फुलोरा शेवटपर्यंत आपल्याला टिकवायचा आहे, आपण तो टिकवला आणि त्याला सेटिंगसुद्धा चांगली झालेली आहे. आणि जेणेकरून आता एकाच वेळेस सगळा आंबा हा मार्केटमध्ये येणार आहे आपला. आता जो आंबा आहे हा साधारणतः एप्रिलच्या पहिल्या हप्त्यामध्ये आंबा आपला पाडी लागतो, म्हणजे शाकी लागणार आहे. आणि जेव्हा एप्रिलमध्ये मार्केटमध्ये आंबा येत नाही केशर आंबा, तर आपला जो आंबा आहे तो मार्केटमध्ये जर गेला ते व्यापाऱ्याला सुद्धा जरी आपण विकला तरी चांगल्या भावामध्ये आपण तेव्हा गाठतो, कमीत कमी 90च्या समोरच कच्चा आंबा जागेवरून एप्रिलमध्ये आंबा आला तर. कारण की काय होतं माहिती आहे का की जो आंबा येतो एप्रिलमध्ये लवकर, तो आंबा चांगल्या क्वालिटीचा सुद्धा असतो आणि तो एक्सपोर्ट क्वालिटीचा आंबा तयार होतो. आपण तर आपल्या बागेतून स्वतः एक्सपोर्ट करतो आंबा.
युरोप कंट्रीजमध्ये आपला आंबा जातो सहसा. त्याच्यानंतर आपले जे मित्र वगैरे आहेत, गट शेती म्हणतो आपण, गट शेती जे आपल्या नर्सरीमार्फत जोडलेले, त्यांचेसुद्धा आंबे आपण यावर्षी घेणार आहे आणि सगळ्यांचे आंबे हे आपण एक्सपोर्ट करणार. एक्सपोर्ट क्वालिटीच्या जेव्हा त्याला त्याच्या पूर्ण जेव्हा क्रायटेरियामध्ये आंबे बसणार तेव्हा आपण पूर्ण एक्सपोर्ट करणार. आणि राहिली गोष्ट आपल्या मार्केटची, भारतातलं मार्केट, तर नॉर्थ स्टेटमध्ये जे मार्केट आहे आंब्यांचं, ते आंबे हे उशिरा येतात, कारण की तिथं पावसाळासुद्धा उशिरा जातो आणि तिथे जास्त टाईम उन्हाळा पण तिकडे पडतो. त्याच्यामुळं नॉर्थपासून तुम्ही साऊथपर्यंत खाली असाल तसं वरचे आंबे उशिरा मार्केटमध्ये येतात. त्यानंतर महाराष्ट्राचा आपला आंबा बऱ्यापैकी जूनमध्ये म्हणजे मे जूनमध्ये आपला आंबा हा मार्केटमध्ये येतो. त्याच्यानंतर साऊथचा जो आंबा आहे तो लवकर मार्केटमध्ये येत असतो. तर आपला आंबा जेव्हा एप्रिलमध्ये मार्केटमध्ये आला की आपला मार्केटच आपण जर आपल्या आंब्याने जेव्हा एप्रिलमध्ये भरलं, कारण की एप्रिलमध्ये हा बाहेरून आंबा येतो पूर्ण आपल्या महाराष्ट्राच्या मार्केटमध्ये, की जे अदर स्टेटमधून आंबा आपल्या मार्केटमध्ये येतो आणि ते साधारण त्याचे भाव जास्त असतात. कारण तुम्ही बघू शकता उन्हाळ्यामध्ये जेव्हा आंबा स्टार्टिंगला येतो तेव्हा भाव जास्त असतात. त्याच्यामुळे आपला आंबा आपण एप्रिलमध्ये आणला म्हणजे जास्तीत जास्त भाव आपल्याला भेटतो आणि जवळच मार्केट आहे आपलं, तर आपल्याच मार्केटमध्ये आपलाच आंबा जेव्हा जवळ लवकर येईल तेव्हा जास्त साहजिकच आपल्याला जास्त उत्पन्न त्यातून भेटणार आहे. तर आपण काय केलं होतं, बेसिकली आपली नर्सरी असल्यामुळे आपल्याला मदर प्लांटची आवश्यकता असते, त्याच्यामुळे आपण काही आंब्यांना Cultar टाकलेलं होतं आणि काही आंब्यांना Cultar टाकलेलं नव्हतं. तर आता तुम्ही हे बघू शकता, या साईडला आपण पूर्ण Cultar टाकलेलं आहे. जो फुलोरा आहे पूर्ण युनिफॉर्मली फुटलेला आहे, एका स्टेपमध्ये फुटलेला आहे बघा पूर्ण, आणि फांद्या खोड कुठंच राहिलेलं नाही की तिथून फुलोरा याचा राहिलेला आहे. आणि ही अदर साईड बघा, आता हे जे आंबे आहेत हे बघा कुठे आता फुलोरा सेटिंग झालेली आहे, कुठं नेमका फुलोरा फुटतोय आणि कुठं अजून फुलोरा फुटायचाच बाकी आहे. त्याच्यामुळे हे 3 ते 4 स्टेपमध्ये आंबे फुटतात. तर Cultarचा फायदा असा आहे की युनिफॉर्मली आंबे फुटल्यानंतर आपण त्यांना मेंटेनन्स वगैरे चांगलं करू शकतो आणि एकदा एका टायमाला आपण तो बाग विकू शकतो. पण याच्यामध्ये काय होईल, आता हा फुलोराला आहे ना, हा 15 दिवसाचा गॅप आहे, त्याच्यानंतर हा गॅप त्यात पडत जातो आणि हा आंबा लवकर पिकतो, तो आंबा पिकाच्या स्टेजमध्ये येत नाही. त्याच्यामुळं Cultarचे फायदे मित्रांनो असे असतात की Cultar टाकलं म्हणजे बाग चांगल्या प्रमाणे येतो. तर Cultarचे निष्कर्ष असे आहेत, योग्य वेळ, योग्य व्यवस्थापन आणि योग्य मार्गदर्शन हे Cultarचं निष्कर्ष आहे. कारण की जेव्हा तुम्ही योग्य वेळी Cultar दिसाल, त्याचं योग्यपणे व्यवस्थापन करसाल, ते पण चांगल्या मार्गदर्शनाखाली, तेव्हा तुम्हाला Cultarचा फायदा 100% होणार. तर मंडळी, Cultar संदर्भात तुम्हाला काही अडचणी असेल, काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका त्या, आपण जेणेकरून समोरच्या व्हिडिओमध्ये त्याचं निराकरण करूच. मित्रांनो, आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून Cultarचे फायदे हे जास्त लोकांना माहीत होईल आणि भरगच्च उत्पन्न समोर चालून शेतकरी घेतील. नमस्कार, मी युवराज भारत सूळ, MSc Agri.